नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस, बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक एकशे तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, सरसंद आहे चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे शहात्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चाकूर, आवक एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे ऐंशी, सरसंद आहे चार हजार चारशे एक, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल. त्यानंतर औराद शहाजानी, आवक दोनशे सत्त्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे पाच, सरसंद आहे चार हजार चारशे पस्तीस, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.